नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यातील पावशी गावामध्ये आलो आहोत. इथे मुंबई गोवा हायवेपासून अगदी 2 किलोमीटरवर आपल्याकडे 2 NA Plots उपलब्ध आहेत. एक 4 गुंठे आणि एक 2.5 गुंठे आपला NA Plot आहे. तर बघायला आपण सुरू करतोय. आपण आता इंटरनल रस्त्यावर उभे आहोत. बघितलं तर आपल्याला दिसेल ह्या बाजूला पण आपल्याला रस्ता आहेच आणि एक समोर पण वरती जाणारा आपल्याला रोड दिसतोय. तर हा कॉर्नरला आपला एक 4 गुंठ्याचा NA Plot आहे. इथे खालच्या बाजूला इथे बघितलं तर आपला हा पहिला नीस आहे ह्या बाजूला. तसंच बघितलं तर त्या बाजूला तिथे पण आपल्याला एक नीस दिसेल रोड साईडला. आणि त्याच्याच अपोजिटला वरती जर आपण बघितलं तर लाईटचा जो पोल आहे त्याच्या बाजूला आपला एक नीस आहे. आणि तिथून ह्या बाजूला आपण बघणार आहोत, इथे कॉर्नरला पण आपल्याकडे एक नीस आहे. पूर्ण एक 4 गुंठ्याचा हा आपला NA Plot आहे. पूर्णपणे आपल्याला दिसेल निसर्गाच्या सान्निध्यात असलेले NA Plots आहेत आपले. आणि कॉर्नर प्लॉट असल्यामुळे आपल्याला रस्ते आपल्याला 2-3 बाजूने उपलब्ध आहेत. तर आता आपण प्लॉटच्या बॅक साईडला आहोत. इथे आपल्याला एक खालच्या बाजूला नीस दिसेलच आणि समोर आपल्याला तिथनं रस्ता दिसेल. कॉर्नर प्लॉट आहे अगदी. आणि जो आपला बॅक साईडचा दुसरा नीस आहे तिथे लाईटचा जो पोल आहे त्याच्या जवळच एक आपला तिथे नीस आहेच. आणि आजूबाजूला पूर्ण बंगले झालेले आहेत. तर 4 गुंठ्याचा आपला NA Plot बघितला आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्याकडे 2.5 गुंठा पण एक NA Plot आहे, तो आपण आता बघतोय कसा आहे तो. समोर आपण इथे बघितलं तर प्लॉटकडे येणारा रस्ता दिसतोय आपल्याला. आजूबाजूला बंगलो पण आपल्याला झालेले दिसत आहेत. आणि मी आता प्लॉटच्या बरोबर एंट्रन्सला उभा आहे. आपल्याला दिसेल एंट्री आपली आहे इथून. बाजूला पण आपल्या बंगला झालेलाच आहे या प्लॉटच्या. तर प्लॉटमध्ये आपण एंट्री करूया. तर पूर्णपणे आपला हा 2.5 गुंठ्याचा प्लॉट आहे. जर हद्दी आपण बघितल्या तर त्या बाजूला आपला जो गडगा आहे त्याच्या ऑपोजिट साईडला बरोबर एक नीस मारलेलाच दिसतोय आपल्याला. तर त्या नीसपर्यंत आपली हद्द आहे. आणि बाकी आपल्याला दिसेल की ग्राउंड लेवलपर्यंत कंपाऊंड वॉल केलेलंच आहे.
पूर्णपणे आजूबाजूला घरं झालेली आपल्याला दिसतच आहेत. एकदम टेबल आपला हा 2.5 गुंठ्याचा NA plot आहे. तर पूर्णपणे निसर्गाच्या सान्निध्यात असलेले आपले हे दोन NA plot आहेत. एक 4 गुंठा आणि 2.5 गुंठ्याचा NA plot बघितलाय आपण. मुंबई गोवा हायवे अगदी इथून 2 किलोमीटरवर आहे. कुडाळ शहर आणि बाजारपेठ अगदी आपल्याला 3 ते 3.5 किलोमीटरवर आहे, जिथे आपलं कुडाळचं रेल्वे स्टेशन पण आपल्याला तिथेच जवळ असल्यामुळे कोणताही हा प्लॉट जर तुम्ही खरेदी करत असाल तर जवळची ठिकाणं अगदी आपल्याला जवळच आहेत. तसंच या प्लॉटची जी अपेक्षित किंमत आहे 3.5 लाख प्रति गुंठा आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. तर या दोन्ही प्लॉटच्या कागदपत्रांची जर तुम्ही स्थिती म्हणाल तर Single Owenar आणि Clear Title असे हे आपले निसर्गाच्या सान्निध्यात असलेले हे दोन NA Plots आहेत. जर हे तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्याला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.